शेतकरी हा भारतीय समाज व्यवस्थेतील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. शेतीवर उद्योगधंदे, पशुधन आणि मानवी जीवन अवलंबून असते. शेतीचे चाके थांबल्यास सर्व जनजीवन उद्ध्वस्त होण्याशिवाय पर्याय नसतो. शाश्वत भविष्यासाठी शेतीचं संगोपन करणारे शेतकरी म्हणजेच प्रगतिशील शेतकरी. ते उत्पादन सुधारण्यासाठी, पर्यावरणीय परिणाम कमी करण्यासाठी आणि बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेण्याचे मार्ग शोधत असतात. सामाजिक व राजकीय क्षेत्रात आपली ओळख करताना कृषी क्षेत्रात नवनवीन प्रयोग करून प्रगतिशील शेतकरी म्हणून नावारूपाला आलेले एक व्यक्तिमत्व म्हणजेच मसद ग्रामपंचायत सरपंच हरिश्चंद्र वसंत पाटील. परिसरामध्ये ते मसद भाऊ या नावाने प्रसिद्ध आहे. पेण तालुक्यातील खारेपाट भागातील मसद बेडी येथे राहणारे हरिश्चंद्र वसंत पाटील यांनी दीड एकरात भाजीपाला लागवड आणि याचबरोबरीने सात गुंठ्यात टरबूज लागवड करून नाविन्यपूर्ण बदल स्वीकारल्याशिवाय प्रगती होत नसते हे दाखवून दिलं आहे. त्यांच्या या कामात त्यांची अर्धांगिनी तथा मसद ग्रामपंचायत माजी सरपंच ताईबाई यांचं मोठं योगदान आहे. बोरी, शिर्की, मसद या विभागात पाणी टंचाई पाचवीला पुजलेली आहे. अशा पाणी टंचाई समस्येवर मात करत शेती तलावाच्या पाण्यावर टरबूज व भाजीपाला पिकवून अशक्य ते शक्य करून तरुणांपुढे नवा आदर्श निर्माण केला आहे. हरिश्चंद्र वसंत पाटील यांनी धर्मतर खाडी किनारी हा यशस्वी टरबूज आणि भाजीपाला शेतीचा प्रयोग करून तलावाच्या पाण्यावर टरबूज भाजीपाल्याची शेतीतून चांगले उत्पादन मिळते हे दाखवून दिलंय. त्याचाच हा नाविन्यपूर्ण शेती पायलट प्रोजेक्ट यशस्वी झालाय. तिथे पाणी नाही अशा ठिकाणी खारभूमी क्षेत्रात हा प्रयोग यशस्वी करण्यासाठी वनराई संस्था आणि जे एस डब्ल्यू फाउंडेशनने त्यांना भाजीपाला शेती टरबूज लागवडीसाठी सर्व मदत केल्याने उत्तम प्रकारे टरबूज आणि भाजीपाला शेतीमध्ये यशस्वी उत्पादन दृष्टीपथात आल्याने मसद ग्रामपंचायत सरपंच व प्रगतिशील शेतकरी हरिश्चंद्र पाटील यांचे शेतकरी व कृषी तज्ज्ञांनी अभिनंदन केलं आहे. दीड एकरा जागेमध्ये प्लांटनुसार कोबी, फ्लावर, वांगे, टोमॅटो, मिरची, शिराळी भाजीपाला लागवड आणि याबरोबरच सात गुंठे जागेत टरबूज शेती अशा पद्धतीने ही शेतीची लागवड गेल्या डिसेंबरमध्ये करण्यात आली होती. वनराई संस्थाने जे एस डब्ल्यू फाउंडेशनच्या सहकार्याने रोपं, खतं आणि इतर सहकार्य केल्याने शेतीमध्ये आर्थिक उत्पन्नाचा नवा स्रोत शेतकरी बांधवांना मिळाला आहे. यासाठी ज्यांच्या मालकीचं शेत तलाव आहे त्यांना मत्स्य उत्पादनाबरोबरच उन्हाळी हंगामातील भाजीपाला, काकडी, कलिंगड, टरबूज शेती करण्यासाठी दिलेले सहकार्य हरिश्चंद्र पाटील यांनी यशस्वीपणे करून दाखवले आहे. सात गुंठे जागेत चांगले उत्पादन आले आहे. भाजीपाला आणि टरबूज उत्पादनातून चांगलेच पदरात पडेल असं आशादायी चित्र दिसत आहे. मात्र या शेतीतून परिवर्तनशील प्रेरणादायी अनुभव मिळाला आहे. सध्या उन्हाळ्यात ही भाजीपाला आणि टरबूज फळे मोठ्या संख्येने वेलीवर तयार होत असल्याचं चित्र दिसत आहे. मसद बेडी हे ठिकाण धर्मतर खाडी किनारी लगतचं खारभूमी क्षेत्र आहे. या ठिकाणी नाविन्यपूर्ण शेती करण्याचा हरिश्चंद्र पाटील यांना गेल्या दहा वर्षांपासून अनुभव आहे. या अगोदर देखील सूर्यफूल लागवडीचा यशस्वी प्रयोग त्यांनी केला होता. वनराई आणि जेएसडब्ल्यू फाउंडेशन यांनी नाविन्यपूर्ण भाजीपाला शेती व टरबूज फळशेती याबाबत माहिती मार्गदर्शन केले. त्याचा फायदा होऊन आता भाजीपाला आणि टरबूज असे उत्पादन तयार होऊन या परिसरात एक नाविन्यपूर्ण उन्हाळी शेतीचा प्रयोग पूर्ण झाल्याने समाधान मिळाले आहे. इतर शेतकरी बांधवांनी उन्हाळी लागवड करून आर्थिक उत्पन्न मिळवावे असं आवाहन हरिश्चंद्र पाटील, प्रगतिशील शेतकरी तथा सरपंच मसद ग्रामपंचायत यांनी केलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.